पाय वरखेडचे खड्डे, खड्ड्यात काय म्हणते ते रस्ते का रस्त्यात खड्डे, काहीच कळाना बा नेमकं. ते मोठे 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 खड्डे झाले नाही इथं. पहा हे किती मोठे मोठे खड्डे पहा, कसे बिचारे लोक येते आणि कसे जाते काहीच कळायला मार्ग नाही. हा याला काय खड्डे का काय, कसं बा लोक इथलचे काहीच ओरडत नाही. लय वैताग आता, या वय लय वैताग आलाय. गाडी सीधा लावतो मी आता, वैतागच आला मला खड्ड्याचा. आता काय करावं आता इथं मी? हे असे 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 जर खड्डे असले तर माणसानं कसं जगायचं असं? काय खड्डे काय खड्ड्यातच बसवतो मी आता इथं, जाऊन दे. लय वैताग आला मला आता. ये भाऊ तू पुढे ये रे थोडस, ये बरं तू खड्डे दाखव बरं काय. मला आहे ना इथलचे जे लोकप्रतिनिधी जे रस्त्याने येते जाते का मुद्दाम येतेत का नाही जातेत का देवीचं दर्शन घेते का नाही घेते मला नाही माहिती, मला तर काय कळायला मार्ग नाही आहे. अहो त्या शिरसगाव पासून तर वरखेडपर्यंत तीन किलोमीटरचा रस्ता आहे, हे खड्डे काय कसं माणसानं चालायचं इथं? अहो आता एप्रिल महिन्यामध्ये एवढी मोठी यात्रा भरणार, चार ते पाच लाख इथं पब्लिक येते, त्यांची जे भक्त आहे त्यांची व्यवस्था नाही, रस्ता नाही. रस्ता पाहिला तर सारा सहा फुटाचा रस्ता नाही. या तुम्ही नेमकं काम का करत नाही? इथलचे का लोकप्रतिनिधी झोपलेत का? अहो तुम्हाला घरातून नाही द्यायचे ना, तुम्हाला जो निधी द्यायचा तो घरातून नाही द्यायचा आहे. माझी या सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे, मी मुद्दाम हा व्हिडिओ दाखवतो, का दाखवतो का तुम्हाला दिसत नाही आणि या गावकरी बिचारे बोलत नाही, पण भाऊ आम्ही मनसेचे, जिथं प्रश्न गंभीर तिथं आम्ही खंबीर. या चार महिन्यामध्ये हा रस्ता तुम्ही युद्ध पातळीवर काय करायचं तेवढं करा. जर तुमच्यात थोडीशी माणुसकी जर असेल लोकप्रतिनिधीमध्ये तर हा रस्ता जो आहे ना तुम्ही तुम्ही व्यवस्थित करता, नाही तर चार महिन्यानंतर मनसे आमच्या पद्धतीने उत्तर देतील. अहो किती वाईट परिस्थिती, इतकी मरणाची धूळ, बिचारे गावकरी, जागरूक देवस्थान आहे, नवसाला पावणारी वरखेडची देवी आहे. मागच्या वर्षी आलं तर तीच परिस्थिती, या वर्षी आलं तर तीच परिस्थिती. तुम्ही लक्ष का देत नाही? जाणून बुजून या वरखेड लोकांवर तुमचा अन्याय आहे. तर आता तरी या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला आम्ही विनंती करतो की हा रस्ता तुम्ही चांगला डांबरीकरण करा. अहो तुम्हाला डांबर दिसतो कुठं? सारी माती आहे पा, सारी माती, प्युअर माती आहे, नुसती माती, नुसती माती. काहीतरी पुण्याचं काम करा. पाच वर्षानंतर येणार तुम्ही मत मागायला, फक्त दुसरं काय? कसे बिचारे कशा गाड्या चालायच्या पाय बिचारे, काय कसं चालायचंय? माणसं पडते तो बोलता येत नाही त्यांना.
तर लोकप्रतिनिधी जे सरकारमध्ये बसले, जे नाही, कोणी करा कोणी करा, पण या रस्त्याचं काम करा. तीन किलोमीटरचंच अंतर आहे शिरसगाव ते वरखेड, आणि या बिचाऱ्या येणाऱ्या लाखो भक्तांना न्याय द्या, एवढीच माझी सरकारला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, लोकप्रतिनिधीला विनंती आहे की आता तरी तुमचे डोळे उघडा व जागृत व्हा, या रस्त्याचं काम करा. जय महाराष्ट्र.